हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार आहोत उपवासासाठी bharleliKeli. आता bharleliKeli बनवण्यासाठी आपण इथे जे काही साहित्य घेतले आहे त्यासाठी लागणार आहेत आपल्याला मुठेळी केळी किंवा वेलची केळी. ही राजाळी केळीची पण बनतात. तर मी इथे मुठेळी केळी घेतलेली आहेत आणि ही मी 10 केळी घेतली आहेत. 10 आणि जास्त पिकलेली पण नाही आहे ती, तर म्हणजे मध्यम पिकलेली आहेत. तर इथे मी थोडं तूप घेतलेलं आहे, साजूक तूप घरचं. त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, 8 वेलची घेतलेली आहे, जायफळ घेतलं आहे. जायफळ थोडंसं आपल्याला किसून टाकायचं आहे. तर आणि एक नारळाचा चव घेतला आहे, नारळ खाऊन एक नारळाचा चव घेतला आहे. तर आता आपण काय करणार आहोत, एक पॅन ठेवायचं आहे आणि गॅसवर पॅन ठेवून आपण त्यामध्ये साजूक तूप 2 चमचे टाकून घ्यायचं आहे. साजूक तूप तुमचं जर घरचं असेल खूपच चांगला याला सुगंध येतो आणि विकतचं पण असेल तरी छान लागतं. हे आपलं घरचं तूप आहे. जरासं विरघळलं वितळलं, सॉरी विरघळलं नाही, वितळलं की त्यामध्ये आपण नारळाचं चव टाकून घ्यायचं आहे. आता हा नारळाचा चव जो आहे तो मी मागचं त्याचं जे मागचा काळपट भाग असतो तो काढलेला नाही, असाच मी त्याला खवणून घेतलेला आहे. तर हे आपलं आता तूप वितळलेलं आहे आणि त्यामध्ये आपण हे टाकणार आहोत नारळाचा चव. आता हा नारळाचा चव हलक्या हाताने आपण एकदम बारीक आचेवर म्हणजे मंद आचेवर एकदम परतून घ्यायचं आहे आणि हा परतताना सतत आपल्याला हलवत राहायचं आहे याला. तर हा यामुळे काय होते, ह्याचा जो कच्चटपणा आहे तो निघून जातो आणि कच्चा कच्चा असा चव लागत नाही. तर हा चांगला असा परतून घ्यायचा आहे. ह्यामध्ये आपण साखर टाकणार आहोत, गूळ नाही टाकणार. कारण गूळ टाकण्यासाठी गूळ जर आपण ह्यामध्ये टाकला तर जेव्हा आपण ह्याचं सारण बनवतो त्यानंतर जेव्हा भरल्यानंतर ते फ्राय करताना तो गूळ बाहेर येऊन थोडं करपू शकते आणि त्यामुळे त्याला एक उग्र असा वास येतो त्यामुळे आणि ते एवढं छान नाही लागत जेवढं साखरेमुळे लागते. तर त्यामुळे आपण इथे साखरच वापरणार आहोत. तर आता आपला 5-1 मिनिट होत आलेले आहेत. आपला जो हे आहे खवणलेला नारळ आहे चांगला मऊ झालेला आहे, शिजलेला आहे चांगला. त्यामध्ये मी साखर टाकते. माझी साखर थोडी जाडी असल्यामुळे मला जास्त वेळ लागणार आहे परतायला, कारण साखर पूर्ण त्यामध्ये विरघळली पाहिजे. तर पूर्ण त्यामध्ये विरघळल्यानंतरच आपण वेलची पूड वगैरे टाकायची आहे. जर बारीक साखर असेल लवकर वितळते विरघळते आणि ही आहे जाड साखर, त्यामुळे ह्याला 5 ते 7 मिनिट लागणार आहे. तर ही चांगली अशी परतून घ्यायची आपण. परतून घेतली की नंतर आपण इथे वेलची घेणार आहोत. वेलची सोलून घ्यायची आहे. तुम्ही त्याची पूड करून घेतली तरी चालते मिक्सरमध्ये, पण मी इथे आपल्या खलबत्त्यामध्ये त्याला पिसून घेणार आहे. तर ही वेलचीची आपण अशी दाणे काढून घेतो आहे. तो मी बऱ्याच वेळा वेलची सालासकट पण पिसते आणि ती मिक्सरमध्ये करते. तर आज आपण खलबत्त्यात करणार आहोत. तर खलबत्त्यात केल्यामुळे त्याला आपण फक्त दाणेच काढून घेणार आहोत. ते छान अशी बारीक करून घ्यायची आहे. आणि इथे आपण जायफळ आणि वेलची दोन्ही वापरणार आहोत, कारण जायफळ आणि वेलचीचा वेगवेगळा सुगंध असतो. तो एकत्र केला की एकदम खूपच छान असं सुंदर असा सुगंध येतो, म्हणून आपण ह्यामध्ये जायफळ पण टाकणार आहोत. तर वेलची पूड आपण टाकून घेऊया यामध्ये. वेलची पूड टाकून झाली की थोडंसं परतून घ्यायचं आहे. परतून घेतलं की आपण जायफळ जरासं किसून टाकायचं आहे. तर तुम्ही जायफळची पूड पण करून ठेवली तरी चालते, पण पूड करून ठेवल्यामुळे त्याचा अंदाज येत नाही. पण जायफळ जर तुम्हाला टाकायचं असेल तर वेलची आणि जायफळ आणि थोडी साखर असं मिक्स करून तुम्ही पूड करून ठेवू शकता. तर इथे आपण जायफळ पण घातलेलं आहे. आता ही केळी जी आहे ती केळी आपण सोलून घ्यायची आहे. आधी जर तुम्ही केळी सोलून घेतली तर केळी काळी पडतात, त्यामुळे जेव्हा आपल्याला ती भरायची आहे तेव्हाच ती आपण सोलून घेणार आहोत. तर अशी आपण सगळी केळी एकत्र सोलून घेणार आहोत. मी इथे 10 केळी घेतलेली आहेत आणि 10च्या 10 केळी एकत्र आपण सोलून घ्यायची आहेत. तर ही पटापट अशी सोलून घ्यायची आहे. इथे तुम्ही राजाळी केळी पण वापरू शकता. गेल्या वेळेला मी जे भरलेली केळी बनवलेली ती राजाळी केळीची बनवलेली. त्यानंतर वेलची केळीची पण खूप छान होतात, पण वेलची केळी छोटी छोटी असतात, त्यामुळे त्यामध्ये भरायला थोडासा तुम्हाला त्रास होऊ शकतो. तर इथेही मोठेळी आहेत, थोडी जाडसर असतात, त्यामुळे ह्याला चीर देऊन यामध्ये चव भरायला आपल्याला सोपं जाते. तर हे बघा, आता ह्यामध्ये आपण अशा चीर द्यायची आहे. जसं आपण वांगी भरताना कसे चीर देतो त्याला उभी आडवी, तशाच प्रकारे आपण ह्याला चीर द्यायची आहे. तर मी तुम्हाला करून दाखवते. हे बघा, आपण पूर्ण खालीपर्यंत त्याला कापायचं नाही आहे, उभं आणि आडवं. हे बघा, इथपर्यंतच कापायचं आहे, नाही तर ती तुटतात, भरताना तुटली जातात. हे बघा, अशा प्रकारे आपण हे करून घेतली आहेत. हलक्या हाताने करायची आहे, अगदी असं घाई गडबड करायची नाही. दुसरे केळं पण आपण करून बघू. हे बघा, जास्त खालीपर्यंत मी येत नाही आहे, ह्याला खालीपर्यंत चीर द्यायची नाही, थोडंसं भाग ठेवून द्यायचं आहे, जॉईंट ठेवायचं आहे.
आता यामध्ये आपण अशा प्रकारे सगळी केळी आपण कट करून घ्यायची आहेत, चांगले चिरा देऊन घ्यायची आहेत आणि सगळी कापून झाली की मगच आपण चव भरायला सुरुवात करणार आहोत. तर आता म्हणजे सगळी केळी भरून झाली, हे करून झालेली आहेत कट करून. तर आता त्यामध्ये आता आपण चव भरायचं आहे. तर ह्या जो नारळाचं हे बनवलं आहे सारण ते भरून घ्यायचे आणि पूर्ण खालीपर्यंत भरून घ्यायचं. जर साईडच्या कडा म्हणजे चिरा आहेत तिथे कुठे राहिलं असं तर त्याच्यात पण थोडं थोडं भरून घ्यायचं. आणि आता ही केळी जेव्हा आपण फ्राय करणार तेव्हा ते सारण बाहेर येऊ नये म्हणून याला आपण धागा बांधायचा आहे. तर ही धागा पण आपण छान असा बांधून घ्यायचा आहे, हलक्या हाताने बांधायचं, एकदम घट्ट आवळायचा नाही. घट्ट आवळला तर तो केळ्यातून आरपार होऊ शकतो, केळं कापून तो आरपार येऊ शकतो. तर आणि शेवटचा भाग जर असं खेचून घ्यायचा की तो केळ्यामध्येच अडकून राहतो. अशा प्रकारे आपण बाकीची केळी पण सगळी भरून घेणार आहोत. तर ही सगळी केळी अशी हलक्या हाताने भरून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आता मी पूर्ण चिरांमध्ये भरपूर भरपूर सारण नाही भरायचे, जरासं बंद होईल वर अशा प्रकारेच करायचे आहे. बघा कशा प्रकारे बंद होते ते बघा. आता इथे चिरामध्ये थोडंसं नाही गेलं आहे त्यामुळे मी साईडने थोडं थोडं टाकून घेते. बघा असं टाकून घ्यायचं आहे. सगळं एकसमान झालं ना की त्याची चव पण खूप छान येते. तर हे सगळं झालेलं आहे. हलक्या हाताने हे काम करायचं आहे तुम्हाला. आणि मग ह्याला धागा गुंडाळून घ्यायचा आहे फक्त. मी इथे गाठ वगैरे मारत नाही आहे, फक्त गुंडाळून घेते. हे बघा, आणि हा थोडासा खेचून घेतला. अशा प्रकारे आपण सगळी केळी बनवून घ्यायची आहेत. सगळी केळी बनवून झाली की अशी फ्राय पॅनवर लावायची, त्यामध्ये तूप सोडायचं आणि ती अलटून पलटून आपण आरामात एकदम मंद आचेवर एकदम अलटून पलटून आपण हे करायचं. आता हा चव उरलेला आहे तो काही डब्यामध्ये ठेवून द्या, त्याचे तुम्ही करंज्या करू शकता किंवा पुन्हा जर केळी आली तर ती मध्ये भरू शकता. हा चव खराब होत नाही, महिना महिना टिकतो चांगला. आणि ही केळी पण तुम्ही बनवून अशी फ्रीजमध्ये ठेवू शकता. तुम्हाला कधी हवी असतील तेव्हा थोडीशी बाहेर काढायची आणि मग त्यानंतर थोडी परतून घ्यायची आणि मग खायची, खूप छान लागतं. हे बघा आता ह्यामध्ये अलटून पलटून आपण थोडंसं परतून परतून अलगद हाताने याला परतायचं आहे आणि परतून परतून ही केळी आपण फ्राय करून घेणार आहोत. सगळीकडून एकदम एक समान हे झाली गेली पाहिजेत, तळली गेली पाहिजे. हे बघा छान तळून घ्यायची एकदम केळी.
तुम्हाला जर तुमच्या घरी मायक्रोवेव्ह असेल, ओव्हन असेल तर त्यामध्ये पण ही बेक करता येतं. तर त्यामध्ये पण थोडंसं तूप पॅनला लावायचं, बटर पेपर टाकायचं आणि त्यामध्ये ठेवून पण तुम्ही करू शकता किंवा नुसतीच ठेवून तुम्ही बेक करू शकता तुपावर. छान परतून घ्यायची आहे. सगळ्या बाजूने अगदी गोल्डन ब्राऊन रंग आला की मगच आपली केळी तयार होतात आणि इतकी सुंदर लागतात ही. नक्की तुम्ही रेसिपी करून बघा, ही पारंपरिक अशी रेसिपी आहे. तर आता यूट्यूबवर आहे की नाही मला माहीत नाही, पण बघा सापडली तर. आणि तुम्ही ही कशा प्रकारे करता हे पण मला जरा कमेंट करून सांगा. तर अशा प्रकारे आपण ही सगळी केळी परतून झालेली आहेत, ही आता काढून घ्यायची आहेत आपण. आणि यावर थोडंसं मध आपण सोडायचं आहे चमच्याने. खूप सुंदर लागतात, खूप सुंदर. आणि जेव्हा तुम्हाला खायची असतील तेव्हा तो धागा काढायचा आणि मग ती खायची आहे. तर अशा प्रकारे ही आपली तयार आहेत भरलेली केळी. उपवासासाठी ही खूप छान असतात. तर तुम्ही पण करून बघा. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया आपण पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय.